नमस्कार, मी जगदीश देशमुख. मॉर्निंग महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीलाच बातमी आहे अनिल देसाई यांच्या संदर्भात. अनिल देसाई यांना आर्थिक गुन्हे शाखेकडून समन्स बजावले गेले. शिंदे यांची आर्थिक गुन्हे शाखेकडे तशी तक्रार होती. मुख्यमंत्र्यांच्या तक्रारीनंतर अनिल देसाई यांना हे समन्स बजावले गेले. अनिल देसाई यांना चौकशीसाठी पाच मार्चला हजर राहण्याचे आदेश दिले गेलेत. अनिल देसाई यांच्या अडचणींमध्ये त्यामुळे वाढ होण्याची शक्यता आहे. तर शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल देसाई यांना मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं चौकशीला हजर राहण्याचं समन्स बजावलंय. केंद्रीय निवडणूक आयोगानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला खरी शिवसेना घोषित केल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरे गटाकडून पक्षनिधीमधून पन्नास कोटी रुपये काढण्यात आले. त्याबाबत एकनाथ शिंदे यांनी ईओडब्ल्यू कडे तक्रार केली होती. त्यानंतर आता अनिल देसाई यांना चौकशीसाठी हजर राहण्याचे समन्स बजावलं गेलंय.
शिंदे गटाच्या वतीनं केलेल्या तक्रारीनुसार जर कारवाई होत असेल, देशभरामध्ये जे सत्ताधारी आहेत ते आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देण्यासाठी अशा प्रकारे समन्स बजावणं, चौकशीला बोलवणं, कारवाई करणं या गोष्टी आम्ही सहन करतो आहोत. योग्य वेळ येईल दोन महिन्यांनी तेव्हा बंदुका उलट्या फिरलेल्या असतात.
याविषयी अधिक माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी डॅरियल मिरंडा आपल्यासोबत जोडलेत. डॅरियल, नेमकं हे प्रकरण काय आहे आणि अनिल देसाई यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे का?
जगदीश, मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने शिव उबाठा गटाचे नेते अनिल देसाई यांना चौकशीला हजर राहण्याचा समन्स बजावला आहे. येत्या पाच मार्चला अनिल देसाई यांना चौकशीसाठी हजर राहण्याचा समन्स बजावण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला केंद्रीय निवडणूक आयोगाने खरी शिवसेना घोषित केल्यानंतर सुद्धा शिव उबाठा गटाकडून पक्षनिधीमधून पन्नास कोटी रुपये काढण्यात आले.
हो,
याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ईओडब्ल्यू कडे तक्रार केली होती. त्यानंतर आता अनिल देसाई यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलं आहे. आता अनिल देसाई चौकशीला हजर राहतात का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. जगदीश.
धन्यवाद डॅरियल दिलेल्या या माहितीबद्दल.